श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लवकरच होळी येणार आहे आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रंगपंचमी सुरक्षित कशी साजरी करायची हे पाहणार आहोत. सुरक्षेसाठी केमिकल फ्री आणि नैसर्गिक रंगाचा वापर करा. रंगपंचमी खेळण्यापूर्वी अंगाला तेल अथवा क्रीम लावा, ज्यामुळे तुम्हाला रंगाची ॲलर्जी होणार नाही. रंगपंचमी खेळताना पाण्याचा अपव्यय होणार नाही याची काळजी घ्या. रंगपंचमी खेळण्यासाठी गर्दीच्या ठिकाणी आणि सार्वजनिक ठिकाणी जाणे टाळा. लहान मुलं, वृद्ध मंडळी आणि आजारी व्यक्तीसोबत रंगपंचमी खेळू नका. कोणालाही जबरदस्तीने रंग लावणे टाळा. रंग खेळताना पूर्ण बाह्याचे कपडे वापरा आणि केस स्कार्फने झाका. ओलसर जागी जर तुम्ही रंगपंचमी खेळणार असाल तर तिथे खेळताना तुमचा पाय घसरला जाणार नाही याची काळजी घ्या. स्विमिंग पूल अथवा तलावाजवळ रंगपंचमी खेळणे टाळा. रंगपंचमी खेळण्यापूर्वी भरपूर पाणी प्या, ज्यामुळे तुम्ही दिवसभर हायड्रेट राहाल. जास्त काळ पाण्याने ओले झालेले कपडे अंगावर ठेवू नका. रंगपंचमी थोड्या वेळासाठीच खेळा आणि नंतर लगेचच स्वच्छ आंघोळ करून केस आणि अंग कोरडे करा. सर्दी, खोकला, शिंक येणे अथवा ताप असेल तर रंगपंचमी खेळू नका. तुम्हाला ही टिप कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.